नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. BARTI आणि ARTI या दोन संस्थांतर्फे पोलीस भरती मोफत प्रशिक्षणासाठी अर्ज मागवण्यात येणार आहे आणि त्यासंबंधीचं जे शिक्षण आहे, प्रशिक्षण आहे, ते प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच पडला असेल की ज्यावेळेस तुम्ही हे प्रशिक्षण घेणार आहात, मोफत म्हटलेलं आहे, पण त्यावेळेला दरमहा विद्यावेतन मिळणार आहे प्रत्येक विद्यार्थ्याला. 6 महिन्याचा हा कोर्स असणार आहे, तर विद्यावेतन ज्याला आपण स्टायपेंड म्हणतो तर तो विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काय मिळणार आहे हे आपण या सेशनमध्ये, छोट्याशा सेशनमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला, कामाचा वाटला, उपयोगाचा वाटला तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. आपण बोलतोय पोलीस भरती मोफत प्रशिक्षणाबाबत BARTI आणि ARTI तर्फे. ओके, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की दरमहा विद्यावेतन किती मिळतो, म्हणजे स्टायपेंड किती मिळतो विद्यार्थ्यांना, त्यानंतर किती महिने तो मिळतो, म्हणजे हा कोर्स किती ड्युरेशनचा आहे, विद्यावेतनसाठी कोण पात्र आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर काय सुविधा त्याच्यामध्ये मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही हा जो कोर्स आहे हा करण्यासाठी स्टेप वाईज तुम्हाला जावं लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांना फॉर्म भरावा लागणार आहे. फॉर्म भरल्यानंतर कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे CET exam होईल तुमची, त्याचा रिझल्ट लागेल तिसऱ्या स्टेपला. रिझल्ट लागल्यानंतर जी काही लिस्ट लागली मेरिट लिस्टनुसार जेवढे विद्यार्थी आहेत तर त्या क्रमांकाने तुम्हाला प्रिफरन्स द्यायचा आहे संस्थेचा. त्याच्यानंतर म्हणजे संस्थेला प्रिफरन्स द्यायचा आहे की पहिल्या पर्टिक्युलर संस्थेला मला या संस्थेमध्ये मोफत प्रशिक्षण घ्यायचं आहे. आणि त्यानंतर फायनल तुम्हाला सिलेक्ट करायची आहे संस्था आणि त्यानंतर तुमचं 6 महिन्याचं ट्रेनिंग सुरू होईल, ज्याच्यामध्ये ग्राउंड असेल, तुमची कोचिंग असेल आणि पूर्व प्रशिक्षणासाठी म्हणजे ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी किंवा पोलीस भरतीसाठी तुम्ही तयार व्हाल त्याच्यामध्ये 6 महिन्याच्या कालावधीमध्ये. ओके, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की 6 महिन्याचा कालावधी आहे मित्रांनो, तर 6 महिने तुम्हाला विद्यावेतन म्हणजे स्टायपेंड मिळणार. प्रत्येक महिन्याला तुम्हाला 10,000 रुपये प्रति महिना. पण याच्यासाठी कंडिशन्स आहेत बघा. याच्यामध्ये तुमची जी अटेंडन्स असते त्याची कंडिशन आहे, तुमच्या टेस्टचा जो स्कोअर असतो त्याची कंडिशन असते. ओके, त्यानंतर वन टाइम एक कंटिन्जन्सी त्याला म्हणतो आपण अमाऊंट, अनुषंगिक खर्च असतो तो एक 12,000 तुम्हाला मिळतो. ओके, आणि त्याच्या व्यतिरिक्त जी प्रशिक्षण संस्था आहे जिथे तुम्ही ट्रेनिंग घेणार आहात आता या प्रकारचं ट्रेनिंग आम्ही स्पेसिफिकली दिलेलं आहे. विद्यार्थ्यांना जे काही मटेरियल आहे, स्टडी मटेरियल, ते डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला पोलीस भरती ट्रेनिंगसाठी जो अभ्यास आहे, जे विषयवार कोचिंग आहे ते कोचिंग मिळणार. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला स्पेसिफिकली याच्यामध्ये बाकी जे आहे की गेस्ट लेक्चर असतील, पोलीस भरतीसाठी अधिक व्याख्याने असेल, हे सगळं जे आहेत हे याच्यामध्ये मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पोलीस भरतीशी संबंधित जे काही पोलीस पुस्तकं असतात ती पुस्तकं तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. ह्या सगळ्या सुविधा, मग ते क्लास टेस्ट असतील, ओके, तर ह्या सगळ्या तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे ज्या वेळेला तुम्ही हे प्रशिक्षण घेणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की सगळ्यात पहिली स्टेप असणार आहे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक्झाम द्यायची आहे आणि एक्झाम दिल्यानंतर तुमची रिझल्टच्या बेसवरती तुम्हाला संस्था निवडता येणार आहे. या पद्धतीने आपण सगळं ट्रेनिंग घेतलेलं आहे. CET देण्यासाठी जे गायडन्स लागतं कॉमन एंट्रन्स टेस्टसाठी, तर त्याची तयारी करून घेणारी एक सिंपल छोटी बॅच आपली फक्त 1 रुपयामध्ये आपल्या ॲपमध्ये आहे, तर तुम्ही ती परचेस करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, CET crack करण्यासाठी जे काही मार्गदर्शन लागतं ते या बॅचमध्ये आहे. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या आपण एक गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म भरा. ओके, तुमची माहिती भरा त्याच्यामध्ये. आणि आमचा जो क्रमांक आहे 788 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता, किंवा दुसरा क्रमांक आहे 8530121002 याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म ज्यावेळेस सुटतील त्याचेही अपडेट्स आपल्या याच चॅनलवरती असतील. त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, बेल बटन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. ओके, तर धन्यवाद जॉईन केल्याबद्दल. आणि तुम्हाला जर हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या 5 मित्रांना नक्की शेअर करा. Thank you.